मी मीरा विनायक गाडेकर. ॲक्च्युली मी एन एम एम सी हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे. माझा मोबाईल सत्तावीस सप्टेंबरला हे झालेला, ॲक्च्युली घरातनं गेलेला, सोबत माझ्या मुलीचा पण गेला होता. पण thank you to all police department, त्यांच्या खरंच कार्यतत्परतेमुळे आज आपल्या सर्वांना आपले मोबाईल मिळालेले आहेत. Thank you so much sir.
मी कानिफनाथ तांबे. अ, सर्वप्रथम मी सरांचे आणि मोरे सरांचे आभार मानतो की मला खरं सांगायचं तर मला वाटलं नव्हतं की मला मिळेल म्हणून, <laughs> परंतु सरांनी मला खप्प म्हणजे विश्वास दिला की सर नाही मिळतो, तुमचा एम I R number आहे म्हणजे तुम्हाला शंभर टक्के मिळणार. आणि म्हणून मी आपल्या अ, म्हणजे खा मला आता खात्री झाली की श- पोलीस डिपार्टमेंट अ, अतिशय कार्यशील आहे, म्हणजे निश्चितच कार्यशील आहे आणि अ, सर्वांचे मी आभार प्रदर्शित करतो. Thank you.
माझं नाव साक्षी कोयंडे. मी ते करंटली स्टे करते कोपरखैरणेमध्ये. सो मी ते बॅचलर्समध्ये राहते. तर काही इन्सिडेंटमुळे माझा फोन चोरीला गेलेला. तर मी कंप्लेंट नोंद केली होती कोपरखैरणे पोलीस स्टेशनमध्ये मार्चमध्ये. So within two to three मंथ्समध्ये मला हा फोन मिळालेला आहे. मी खूप अ, आशा सोडून दिली होती की फोन मिळेल नवीन सिटीमध्ये. सो मला कोपरखैरणे पोलीस स्टेशन सगळ्या ऑफिसर्सने खूप हेल्प केली. सो thank you sir. हा माझा फोन मिळालेला आहे मला.
Hi, my name is Supriya. I lost my phone like six months back in December, and uh, I got it like last month, and it was imported from Dubai. Like, uh, and there is a website C E I R, which I, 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 I did not have that much hope, but uh, I finally got traced and because of that E M I number and all. And police have helped me a lot to get it back. And thank you, thank you so much for your cooperation. Thanks a lot for getting it back. Especially thanks to Patil sir from Koparkhairane police station. They helped me a lot. Thank you so much.
A, Siddharth Pawar. अ, नऊ तारखेला माझा फोन चोरीला गेला होता. ॲक्च्युली साहेबांनी मला अवघ्या दहा दिवसात मला फोन माझा दिला. आयफोन होता हा. सस्पेक्ट भेटला होता मला. साहेबांना प्रॉपर मी तर विषय सोडून दिला होता, पण सस्पेक्टचं ज्यावेळेस मला ज्यावेळेस आलं त्यावेळेस स्पेशली मोरे सरांनी प्रॉपर प्रेशराईज करून तो फोन त्याच्याकडनं काढून घेतला आणि अ, अवघ्या दहा दिवसात मला फोन माझा रिकवर भेटला.
जय हिंद. आज आम्ही कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या वतीनं एकतीस एकतीस नागरिकांना त्यांचे गहाळ झालेले मोबाईल फोन्स आम्ही सन्मानपूर्वक वरिष्ठांच्या परवानगीने आज परत केले. त्याच्यात विशेष बाब अशी आहे, आमचे पोलीस सहकारी राहुल मोरे यांनी सातत्याने तक्रारदारांकडून त्यांच्या मोबाईलची तक्रार ही सी ई आय आर ह्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या पोर्टलवर त्यांची पूर्ण माहिती भरून त्या अनुषंगाने तक्रार दाखल केल्या. त्या तक्रारीमध्ये I M I number, address असल्या कारणाने त्या मोबाईलची इत्यंभूत माहिती आमच्याकडे पोर्टल थ्री पोर्टल थ्रू वारंवार मिळत गेली. त्या माहितीच्या अनुषंगाने आमचे पोलीस सहकारी राहुल मोरे यांनी रात्रंदिवस मेहनत करून सर्व मोबाईलचे लोकेशन्स काढले आणि त्या अनुषंगाने तिथल्या स्थानिक पोलिसांची मदत घेऊन आम्ही एकतीस मोबाईल हस्तगत केले. आज रोजी आम्ही एकतीस नागरिकांना मोबाईल परत करायचा कार्यक्रम ठेवला. त्यामध्ये विशेष बाब अशी आहे, सुप्रिया मुचरला यांनी जी तक्रार दाखल केली, त्यांचा आयफोन होता, ज्या मोबाईलची आज मार्केटची किंमत एक लाख चाळीस हजार आहे, तो मोबाईल आम्ही दुबई ह्या परदेशातून आम्ही हस्तगत केला. ज्या व्यक्तीकडे तो मोबाईल विकला गेला होता त्यांचे संपर्क करून त्यांना सर्व कायद्याची माहिती ज्ञात केली आणि त्या अनुषंगाने तो मोबाईल आम्ही हस्त हस्तगत केला. तसेच एक दुसरा आम्ही उत्तर प्रदेशवरून आम्ही सोहेल शाह यांचा फोन आम्ही उत्तर प्रदेश पोलिसांची मदत घेऊन तोही हस्तगत केला. तसेच दुसरा आणखी एक आयफोन जो आम्ही मुंबईतून हस्तगत केला. तर सदर मोबाईलच्या अनुषंगाने आम्ही नागरिकांना आवाहन करू इच्छितो की त्यांचे मोबाईल चोरीस गेल्यानंतर त्यांनी ताबडतोब त्यांनी आमच्या पोलिसांना संपर्क साधावा, जेणेकरून सी ई आय आर पोर्टलवर त्यांची इत्यंभूत माहिती लिहून घेता येईल आणि जास्तीत जास्त नागरिकांचे मोबाईल हस्तगत करता येतील आणि जे कोणी ही चोरी करतात किंवा मोबाईलचा दुरुपयोग करतात त्यांना आपल्या ताब्यात घेता येतील. तर तर ह्या सर्व एकतीस मोबाईलची सध्याची मार्केट व्हॅल्यू साधारण साडेसात ते आठ लाख रुपये आहे. तर हे आम्ही आज नागरिकांना आम्ही परत द्यायला आहेत. नागरिकांना आम्ही पोलीस काय वस्तू परत करत असताना आम्हाला खरंच आनंद झाला की आम्ही नागरिकांच्या सेवेसाठी काम करत आहोत. त्याच्यामुळे पुनश्च नागरिकांना काही तक्रारी असतील त्यांनी ताबडतोब पोलिसांशी संपर्क करावा आणि दुसरे काय असेल तर एकशे बारावर कंप्लेंट करावी, जेणेकरून आम्हाला ताबडतोब त्यांना मदत व सहाय्य करता येईल. जय हिंद.